आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
आणि शिवसेना उभा गटाचे जे काही नेते मंडळी आहेत त्यांच्यासोबत हा माझा चौथा दिवस आहे. आणि ह्या चार दिवसात मी माझं केलेलं अनालिसिस असं माझं अंतर्मन म्हणतंय की ह्या चार दिवसात तिन्ही जिल्हा परिषद मतदारसंघात जो लोकांच्याकडून प्रतिसाद मिळतोय, मला असं वाटतंय की येणाऱ्या सात तारखेला जो निकाल लागणार आहे, सातीच्या साती झेडपी आणि चौदाच्या चौदा पंचायत समिती आपल्या महाविकास आघाडीचे येतात, एवढं छान वातावरण आता तालुक्यात निर्माण झालेलं आहे. मगाशी मी मागच्या गावात वक्तव्य केलं की त्या एवढ्या छोट्याशा गावात एवढं उत्साहाचं वातावरण होतं, त्यानंतर ही रॅली तर दानोळीत आल्या आणि आता तुम्ही पण सर्वजण समोर बसलात, तुमच्या पण चेहऱ्यावरचा उत्साह आनंद बघून आणखीन एकदा म्हणावं लागतं की फक्त आता तुमच्या चेहऱ्यांना गुलाल लावायचा बाकी राहिला, बाकी काही नाही. आता राहिला विषय महाविकास आघाडीचा. मगाशी रॅली येताना मला माझे मित्र कोणतर गाठ पडले आणि मला हातात हात दिले आणि त्याने म्हटले की ही रॅली ही चालली, ही झेडपीची नाही, विधानसभेला पण एवढी गर्दी नसते, एवढी मोठी रॅली निघल्या. फक्त ह्या जातीवादी पक्षांनी किंवा सत्ताधाऱ्यांनी माईक लावण्याने फक्त बॅलेट पेपर निवडून दाखवावे, आज सगळेचे सगळे उमेदवार आपले निवडून येतील, एवढी प्रचंड शक्ती आज इथे एकत्र आलेली आहे. तर मी विश्वजित कांबळे, मी चिपरीचा आहे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आणि माजी उपसरपंच. आणि गेल्या काही तीन वर्षापूर्वी जयसिंगपूरमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्णाकृती पुतळ्याविषयी जे आंदोलन झालं, लाठीचार्ज झाला, ते लाठी लाट्या काट्या खाल्लेल्या आम्ही, आमच्यावर गुन्हे दाखल केले, तेरा दिवस आम्ही जेल भोगलो. माझ्यासोबत आमच्या ह्या सभापती, माजी सभापती स्वाती ताई आहेत. हे आम्ही प्रामाणिकपणे विचारधारेनं एका विशिष्ट विचारानं आम्ही हे रस्त्यावर उतरलेले, आम्ही युवक युवती, आमचा आंबेडकरी समाज, ह्या तीन वर्षात आम्ही इतकं भोगले की आम्हाला असं वेळ आली की आमच्यासारख्या प्रामाणिक विचाराची कोण दखल घेते की नाही, किंवा ह्या विचारसरणीची कोण आमच्या सपोर्ट करतंय की नाही. पण जेव्हा जिल्हा परिषद पंचायत समिती लागली आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस शेतकरी संघटना आणि शिवसेना उबाठा गट एकत्र आली, त्यावेळी आम्हाला धाकटीचं बळ आलं की आमच्या विचाराची संघटना या तालुक्यात निर्माण झाल्या आणि आता आम्हाला थांबवणार कोणी नाहीये. आज मल्हार सेनेचे संस्थापक आहेत, धनगर रामोशी समाज आहे. आता कांबळे सरांनी वक्तव्य केले, कांबळे आहेत, मुस्लिम समाजाचे इथं प्रतिनिधी आहेत, मातंग समाज आहेत, जैन आहेत, लिंगायत आहेत. हे सगळ्यांचा विचार करता अठरा पगड जाती आपण एकत्र आलेलो आहेत. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं ह्या शिरोळ तालुक्यात स्वराज्य आल्याशिवाय राहणार नाही, मी तुम्हाला शब्द देतो.
ह्या सर्वांनी हे उमेदवारी देताना आमच्यासारख्या चळवळीत काम करणाऱ्या तरुणांनी विचार केला की जिथं एकनिष्ठ चळवळ आहे, जिथं समता, बंधुता आणि समानता, हे मी फक्त भाषणात ऐकलं होतं, मी पण भाषण करताना हे शब्द वापरतोय, पण ज्यावेळी आजान झाल्यानंतर हे दोन मगाशी युवक थांबला आणि खालून दादानी सूचना दिल्या दोन मिनिटं थांब रे, ह्याला समता, बंधुता आणि समानता म्हटली जाते. हे विचार बघून आम्ही अखंड शिरोळ तालुक्यातला आंबेडकरी समाज महाविकास आघाडी सोबत आलेलो आहोत. आता राहिला विषय राजकारण हा येणारच, जय पराजय बेरजेचं राजकारण. तीन दिवस मी जिल्हा परिषद मतदारसंघात ज्या पद्धतीने फिरतोय, हे असं म्हटलं जातं की घरगुती मीटिंग आहे, पण हे दानोळीतली रामभाऊ ही मीटिंग बघितली, ही घरगुती मीटिंग अशी होत असेल तर जाहीर सभा कशी होईल मला काय सांगता येत नाही, कल्पनेच्या पलीकडे आहे. माझ्या मते जे व्हिडिओ आणि व्हॉट्सअपला काय ते करत आहेत तुम्ही इंस्टाग्राम वाल्यांनी, खरंच आता टाकून दाखवा ते त्यांना कळू दे, घरगुती मीटिंग अशी होती तर जाहीर सभेत तुमचं काय खरं नाही आहे. तेव्हा पुन्हा एकदा ह्या दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघात जे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत, शेतकरी संघटनेचे मी नाव नाही सांगत, त्यांचं चिन्ह आहे रिक्षा, आणि दानोळी पंचायत समितीमध्ये जे उमेदवार उभे आहेत त्यांचं चिन्ह आहे हात. नावापेक्षा चिन्ह महत्वाचं आहे. आज आम्ही मार्गदर्शन करतो, आता आपले प्रमुख मार्गदर्शक तुम्हाला करणारच आहेत की राजकारण आपण जिंकणार ह्यात काय वाद नाही, विकास कामं करणार ह्यात काय वाद नाही, पण ह्याच्या पलीकडे जाऊन आपला सामाजिक सलोखा जपण्याचं जे काम आहे, तुम्ही आम्ही विचाराने एकत्र आलोत, हे कुठेतरी लोकशाही वाचली पाहिजे, कुठेतरी हुकुमशाही आपल्या दारात आला ते थांबवलं पाहिजे. ह्याचा विचार करून जर आपण तुम्ही आम्ही एकजूट झालो तर फार मोठा इतिहास आहे कोल्हापूर जिल्ह्यात प्रथम कोर करत शिरोळ तालुका करणार आहे. आणि प्रामुख्याने मी प्रत्येक गावात सांगत आलेलो आहे की ही निवडणूक आता युवकांनी हातात घेतली पाहिजे, आणि आजच्या युवकांची संख्या बघितली तर नक्कीच इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही, हे मला आत्मविश्वास आहे की युवकांनी ही निवडणूक हातात घेणं गरजेचं आहे. कारण ह्या सत्ताधारी लोकांनी इतका खालच्या पातळीवर राजकारण घेतलेलं आहे, आपल्या गावा गाववाडीपर्यंत, आपल्या गल्लीपर्यंत, आपल्या तालुक्यापर्यंत एवढं फोडाफोडीचं राजकारण करायला लागल्यात. बिनविरोध करायचा प्रस्ताव ठेवतात, बिनविरोध म्हणजे आमची लोकशाही संपली हे लक्षात ठेवा. पण आदरणीय राजू शेट्टी साहेब, आदरणीय दादा पाटील, गणपत दादा आणि उबाठा गटाचे आमचे मधुकर दादा, या सर्वांनी एकत्र एक सांगितले, निकाल काय असो शड्डू ठोकून मैदान लढणार आणि मैदान जिंकणार, तुझा प्रस्ताव आम्हाला मान्य नाही. ही धमक आता तुमच्यात पण आली पाहिजे. ग्रामीण भागात गावागावात गल्ली गल्लीत कट्ट्यावर एक चर्चा असते की काय सरकारनं बरोबर केलं नाही, हे काय सरकार बरोबर नाही, हे सगळं आपण गल्लीत बोलतो, कट्ट्यावर बोलतो, चौकात बोलतो, पण आता वेळ आल्या हे असल्या विचाराचं सरकार उलथून टाकायचं असेल तर तुम्ही आम्ही एकजूट होऊन आपल्या मतदानाच्या मध्ये हे चर्चेचं परिवर्तन मतदान मतदानमध्ये करणं गरजेचं आहे आणि आपल्या हे दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून आणणं गरजेचं आहे.
बरं, आता दानोळी जिल्हा परिषदमध्ये तुम्ही एकूच झालाय, तुमची ताकद आहे. तुम्ही आता सांगितलं की आपला शेतकरी संघटनेचा बालेकिल्ला आहे, पंचायत समिती काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, निवडून येणार हे बरोबर आहे. पण ह्याच ताकदीचा उपयोग तुम्हाला नांदणी जिल्हा परिषदमध्ये करायचा आहे की तुमचे नांदणीमध्ये कोण पाहुणे आहेत का, तुमचे मित्र आहेत का, तुमचे युवकांचे कोण कॉलेज फ्रेंड्स आहेत का, तुमचे मंडळ कोण ओळखीचे आहेत का, उदगावमध्ये करायचं. असं प्रत्येक तालुक्यात जे जे आपले पाहुणे आहेत, मित्र आहेत, मंडळी आहेत, ह्या सगळ्यांना तुम्ही फोन करून सांगायचं की या वेळेला काही करायचं आहे पण महाविकास आघाडीला आपण निवडून आणायचं आहे. हे चंग जोपर्यंत तुम्ही बांधत नाही तोपर्यंत आपण विजयी होऊ शकत नाही. मला मान्य आहे, आता प्रचंड उत्साह मोठा आहे, दिसताना वाटतंय की अतिशय आपण आता जिंकलोच, पण ही चेतना, ही ऊर्जा, ह्यो जो तुम्ही संघर्ष ठेवला हे शेवटच्या टप्प्यापर्यंत ठेवणं गरजेचं आहे. आता कुठेतरी वातावरण तापा लागलेलं आहे. आता उद्यापासून तर चित्र स्पष्ट होणार आहे. उद्या खरं माघार झाल्यानंतर आखाडा आपला तयार होणार आहे. त्या आखाड्यात तुम्ही आम्ही मैदान कसं लढायचं हे तुम्ही जाऊन आमच्या मिटिंग, आमचे मार्गदर्शन झाल्यानंतर तुमच्यावर मोठी जबाबदारी पडणार आहे. आणि तुमच्या आमच्या आयुष्यातली सर्वात मोठी हुकुमशाहीच्या विरोधात लढण्यासाठी एक ताकद निर्माण आपण ह्या दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघात करायचा आहे. आणि मला विश्वास आहे हे तुम्ही प्रामाणिकपणे काम केला तर शिरोळ तालुक्यातला पहिला निकाल हा दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघातला असेल असं शब्द देतो आणि त्या पद्धतीने तुम्ही कामाला लागावं असं मी तुम्हाला आव्हान करतो. आणि माझं हे दोन मिनिटाचं मनोगत थांबतो. धन्यवाद.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.